आमचा संकल्प विकसित भारत या रथयात्रेचा भूम तालुक्यातील आष्टा ग्रामस्थांनी विरोध केला आहे. भारत सरकारचे आमचा संकल्प विकसित भारत, मोदी सरकारचे हमी, मोदी सरकारची हमी, लाभार्थ्यांना शंभर टक्के योजनांचा लाभ या रथयात्रेस आष्टा ग्रामस्थांनी कांद्याच्या निर्यात बंदीमुळे त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव नाही, कवडीमोल भावानं कांदा सध्या विकला जातोय. गेल्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी कांद्याचं उत्पादन अधिक होऊनही सरकारनं पंचवीस टक्के तुटीचा अंदाज धरून कांद्यावरती निर्यात बंदी घातली आहे. त्यामुळे कांद्याचे दर कोसळले आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. सरकारच्या या निर्यात बंदीच्या निर्णयानं शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय. त्यामुळे या रथयात्रेस सरकारचा निषेध म्हणून गावातील शेतकऱ्यांनी मोदींच्या प्रतिमेला कांद्याचा हार घालून निषेध व्यक्त केला आणि सरकारनं ताबडतोब कांदा निर्यात बंदीचा निर्णय मागे घ्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा दिला आहे.
आमचा संकल्प विकसित भारत या योजनेचे आम्ही आष्टा तालुका भूम जिल्हा Dharashiv सर्व ग्रामस्थ हार्दिक स्वागत करतोय. कारण भारत सरकारने भारत सरकारने आजपर्यंत समाजाच्या विकासाच्या खूप योजना आणल्या. मोदी सरकारच्या प्रत्येक योजनेचा सार्थ अभिमान भारत देशाला आहे. परंतु एक लक्षात ठेवावं, मोदी सरकारनं सहा हजार रुपयाची जी योजना लिहिली शेतकऱ्यांसाठी, इथं दोन महिन्या तीन चार दर चार महिन्याला दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात मोदी सरकार टाकतंय. आम्हाला ती योजना नकोय, आम्हाला भीक मागायची गरज नाही. शेतकऱ्यांचा गळा कापायचा केसानं आणि पुन्हा मदत दिली म्हणून सांगायला यायचं का? आमची सर्व ग्रामस्थांच्या वतीने आमचा संकल्प आमच्या विकसित भारत या योजनेला जाहीर निषेध करतोय आम्ही या योजनेचा. म्हणून या ठिकाणी या मोदी सरकारच्या आणि मोदींच्या या प्रतिमेला आमच्या गावचे ज्येष्ठ नागरिक अरुणदादा काकडे मस्तपैकी त्यांनी आम्हाला नाम लावलाय, म्हणून त्यांना नाम लावून नारळ फोडतात. मोदी सरकारचा निषेध असो, कांद्यावरची निर्यात बंदी कांदा निर्यात बंदी
उठलीच पाहिजे, उठलीच पाहिजे.
ऐका, या मोदी सरकारनं ताबडतोब कांद्यावरची निर्यात बंदी थांबवली पाहिजे. कांदा नाही खाल्ला म्हणून काय कोणी मरतंय का? आजपर्यंत असं कुठं झालंय का? एखाद्या रिसर्च सेंटरमध्ये शोध लागलाय या माणसाला कांदा खाल्ला नाही म्हणून त्याचा मृत्यू झालाय. जसं ही विकसित भारत संकल्प योजना इथं सगळ्या गावागावात पोचवली, म्हणजे काय योजना आणल्या म्हणजे काय मोदी सरकार काय मोदी काय रोजाने जाऊन योजना आणत नाही, ते काय घरची ज्वारी विकून योजना द्यायला लागला काय? जनतेच्याच पैशाची योजना जनतेला देतोय, वरून असले प्रचार करतोय. बरं, प्रचार करू द्या, आपल्याला तक्रार नाही त्याच्याबद्दल. प्रचार असा करा वर्षभर सांगा तुम्ही पुढं, इथून पुढं वर्षभर आता कांद्याचे भाव वाढणार आहेत, सोयाबीनचे भाव वाढणार आहेत, ज्यांना परवडत नाही त्यांनी त्या वस्तू खायच्या नाहीत असं सांगू शकत नाहीत का अशा यात्रेद्वारे?
सांगा तुम्ही, वर्षभर कांदा खाऊच नका बाबा, ज्यांना परवडत नाही त्यांना. आणि जे स्वस्त असणारे रताळी, टमाटी, बटाटे उघडून प्या की म्हणावं त्यांना. बरं, गेल्या वर्षी बारा महिने कांदा फेकून दिलाय, बारा महिने टमाटे फेकून दिलेत. फेकून दिलेल्या टमाट्याला काय दिलं मोदी सरकारनं? एक महिनाभर भाव वाढला तर लगेच टमाटा आयात केलं. शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं, सगळं अख्खं आयुष्य उद्ध्वस्त झालं. आम्हाला लेकरं बाळा जगवायच्यात, आम्हाला बायका पोरं जगवायच्यात, आमची स्वप्न आम्ही शेतीवर साजे साकार करू शकतो. सहा हजार रुपये कुणाला देतोय? इकडे एकावर एक बोकांडी आयोग चढवायला लागलाय, सातवा आठवा दहावा, दोन दोन लाख रुपयाच्या पगारी द्या. आम्हाला पगारी का देतात ह्याच्याबद्दल तक्रार नाही. सहा दोन लाख रुपये आमची बारा महिन्यातली पट्टी लागायला गेली आहे खर्च करून शेतामध्ये, आणि इथं आम्हाला सहा हजार रुपये दिलं म्हणून सांगायला योजना आणली का इथं उरावर बसायला आमच्या? या सरकारचा जाहीर निषेध आहे म्हणून आम्ही मोदी सरकारला इथं कांद्याचा हार घातलाय आणि त्यांचा निषेध करतोय या यात्रेचा. आमच्या गा-, ग्रामस्थांच्या वतीने जाहीर निषेध आहे. सरकारला आमची विनंती आहे पुन्हा एकदा, आमच्या संयमाचा बाण तुटू देऊ, देऊ नका. आम्ही मायबाप सरकारला हात जोडून विनंती करतोय, ताबडतोब कांद्यावरची निर्यात बंदी उठवा. त्यांच्या पथकानं त्यांना माहिती दिली यावर्षी पंचवीस टक्के कांद्याची तूट आहे म्हणून. पंचवीस टक्के तूट आहे तर यावर्षी मार्केटमध्ये गेल्या वर्षीच्या डबल गाड्या यायला लागल्यात. आता त्याचं काय करायचंय? ताबडतोब सरकारनं निर्णय घेतला पाहिजे. दहा दिवस झाला सरकार नुसतं विचार करतंय, विचार करतंय, विचार करण्यात वेळ घालू नये सरकारने, ताबडतोब निर्णय घ्यावा एवढी आमची विनंती आहे.
प्रतिनिधी Ghaus Shaikh, Bhoom, Osmanabad, N T V news Marathi.